केंद्र आणि राज्य सरकार आपापल्या पातळीवर अनेक चांगल्या योजना राबवत असतं, मात्र भ्रष्ट यंत्रणांमुळे त्या योजना गरजूंपर्यंत पोहोचतच नाहीत. पुण्यातल्या वाकळवाडीतही असाच एक लाखो रुपयांचा भ्रष्टाचार उघडकीला आलाय.
पुणे जिल्ह्यातल्या वाकळवाडीतल्या बाबाजी पवळे यांच्या घरी शौचालय नाही, मात्र शासन दरबारी त्यांच्या घरी शौचालय असल्याची नोंद आहे. काय आहे यामागचं गौड बंगाल?
की गावामध्ये 100च्या वरती बोगस शौचालयाच्या नोंदी आहेत, पण प्रत्यक्षात आज रोजी आमच्या वस्तीवरती फक्त 7 ते 8 शौचालय बांधण्यात आले. ती शौचालय सन 13-14 मध्ये बांधलेले आहेत आणि ज्या शौचालयाच्या बोगस नोंदी झालेल्या आहेत ती शौचालय सन 2008-9लाच नोंदी केल्या गेल्या आहेत.
केवळ बाबाजीच नव्हे तर गावातल्या अनेकांना याचा अनुभव आलाय. त्यामुळे नवीन शौचालय बांधण्यासाठी त्यांना शासकीय अनुदान सुद्धा मिळत नाही. अनुदान मिळत नसल्यानं शौचालय बांधता येत नाही आणि शौचालय नाही म्हणून अनेक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीच्या लाभापासूनही वंचित राहावं लागतंय. खेड तालुक्यातलं वाकळवाडी हे सुमारे 2500 लोकवस्तीचं गाव. शेती हा प्रमुख व्यवसाय असल्यानं गावातल्या प्रत्येकाचीच ऐपत जेमतेमच. त्यामुळे स्वतःच्या घरात शौचालय बांधणं कुणालाही परवडणार नाही. मात्र शासन दरबारी या गावात 101 शौचालय बांधल्याची नोंद आहे. मात्र ही शौचालयं कुठेच दिसत नाही. त्यामुळे गावातल्या महिलांसह सगळ्यांनाच आजही नैसर्गिक विधींसाठी जवळच्या डोंगरावर जावं लागतं.
आमचे ग्रामपंचायतमध्ये शौचालयाची नोंद झालेली आहे आणि त्याचं अनुदान पण भेटले असं सगळ्यांना वाटतंय, पण आमच्याकडे आलेलं नाही. आम्ही आता स्वखर्चातून शौचालय बांधतोय आम्ही, कारण सगळ्यांना डोंगराला यायला तिकडे जावं लागतं, सगळ्या महिलांना खूप त्रास होतो आणि ECDचे शिक्के असल्यामुळे आमच्या इथे शासकीय एकही स्कीम आमच्या इथे राबवता येत नाही. त्यामुळे राज्य सरकारने किंवा केंद्र सरकारने आमचे ते ECDचे शिक्के काढावं अशी आमची विनंती आहे.
तत्कालीन सरपंच आणि ग्रामसेवकानं या शौचालयांच्या उभारणीसाठीचे काही लाख रुपयांचं शासकीय अनुदान लाटल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येतोय. तर या प्रकरणी योग्य ती कारवाई करण्यात येईल असं आश्वासन सध्याचे ग्रामपंचायत सदस्य देत आहेत.
हे आधीच्या पूर्वीच्या आमच्या 5 वर्षाच्या आधीच्या सरपंचांनी हे केलेले कारस्थान आहेत, यांची सखोल ग्रामस्थांनी निवेदन द्यावं, त्या माध्यमातून चौकशी केली जाईल आणि त्यांच्यावर योग्यशीर कारवाई केली जाईल.
लाखो रुपयांच्या या घोटाळ्यात खुद्द ग्रामपंचायत कार्यालयातही बोगस शौचालयाची नोंद दाखवण्यात आली आहे.
4 वर्षानंतर पुन्हा ही योजना ह्याच गावात राबवण्यासाठी ज्यावेळेस प्रस्ताव दाखल झाला त्यावेळेस भ्रष्टाचार झाल्याचं समोर आलेलं आहे. ह्या विभागाचे अधिकारी यांनी ह्या पूर्ण प्रकरणाची चौकशीची आदेश देत ह्या पूर्ण प्रकरणावर एक प्रकारे भ्रष्टाचार झाल्याचं मान्यच केलेलं आहे.
दरम्यान या प्रकरणी खेड पंचायत समितीकडे तक्रार करण्यात आली असून 10 डिसेंबर पूर्वी चौकशी करून अहवाल सादर करण्यात येणार आहे. Sachin Chapalgaonkar, TV9 Marathi, Pimpri Chinchwad.